दिलेल्या मालिकेत किती संख्या असतील ज्याच्यात पहिल्या आणि तिसऱ्या अंकाचा फरक दुसऱ्या अंकापेक्षा जास्त असेल? पहिल्या आणि तिसऱ्या अंकाचा फरक हा दुसऱ्या अंकापेक्षा जास्त असला पाहिजे, बरोबर आहे. पहिल्या आणि तिसऱ्या अंकाचा फरक, मग यांच्यात किती फरक येईल? दोन. हे कसे आहेत? जास्त आहे का कमी आहेत? कमी आहेत, बरोबर आहे. हे कसे आहेत? कमी आहेत दोन पेक्षा, बरोबर आहे. पण जास्त असला पाहिजे सांगितलंय, बरोबर आहे. फरक हा दुसऱ्या अंकापेक्षा जास्त असला पाहिजे, म्हणजे हे आहे का? नाहीये, बरोबर. याच्यातला फरक किती येईल? अं, दोघातला फरक किती येईल? सहा येईल. म्हणजे हे पण सहा पण काय रे? सहा जास्त आहे, बरोबर आहे, सहा जास्त आहे, म्हणजे हे आन्सर येऊ शकतं आपलं. अजून कशा कशात आहे बघूया. या दोघातला फरक किती आहे? पाच आहे, बरोबर आहे. हा किती येईल? पाच येईल, म्हणजे हा पण फरक जास्त आहे. ओके, या दोघातला फरक किती येईल? तीन येईल, म्हणजे हा फरक काय कमी आहे. हा दोघातला फरक काय येईल? झिरो येईल, म्हणजे हा फरक किती आहे? जास्त आहे, बरोबर आहे, जास्त आहे. म्हणजे आपला आन्सर काय येईल? दोन आन्सर येतील. किती जण, किती अशा पेअर आहेत? तर दोन अशा पेअर आहेत आपल्याकडे, म्हणजे हे एक पेअर आहे आणि हे एक पेअर आहे. त्यांच्या दोन शेवटच्या आणि पहिल्या संख्यांचा डिफरन्स जो आहे तो हा मधल्या संख्येपेक्षा जास्त आहे, मधल्या संख्येपेक्षा जास्त आहे. ओके, चला.